श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्री हरी विष्णूची आणि माता लक्ष्मीची म्हणजे लक्ष्मी नारायणाची जोड्यानी सेवा आणि पूजा करायचा हा महिना खूप पवित्र मानला जातो. आणि या महिन्यामध्ये जेवढे दानधर्म, जेवढ्या सेवा केल्या आणि या महिन्यामध्ये नेमकं जास्तीत जास्त आपण काय करावे आणि काय नाही करावे. आणि मेन म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये ज्या महिला मार्गशीर्ष गुरुवार उपवास करतात त्याबद्दल तर आपण व्हिडिओ टाकलेला आहे, तरी पण ज्या महिलांची मार्गशीर्ष महिन्याची गुरुवार म्हणजे गुरुवार जो आहे ती पहिली वेळेस आहे आणि त्या पहिली वेळेसच ही सुरुवात करतात आणि पहिली वेळेस सुरुवात कशी करावी या व्हिडिओमध्ये ही माहिती देणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये विशेष आपल्याला 100% फळ मिळणारे आपण असे काय व्रत करावे आणि या महिन्यामध्ये कोणत्या सेवा कराव्या आणि त्या सेवा केल्यावर आपल्याला किती शीघ्र फळ मिळतं ही सविस्तर माहिती देणार आहे की संकल्प कसा करावा, मेन म्हणजे खणा नारळाची वटी कोणत्या दिवशी भरावी, आपण गुरुवारचे उपवास करत असेल तर आपण कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करावे ही सविस्तर माहिती देणार आहे. नमस्कार, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी संगीता, मी माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची माहिती, मार्गशीर्ष महिना स्पेशल आणि गुरुवार उपवास सेवा व्रत वैकल्ये आणि खूप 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 साऱ्या त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे, म्हणून प्लीज पूर्ण व्हिडिओ पहा, लाईक केल्याशिवाय राहू नका. माझी विनंती आहे कळकळीची, माता लक्ष्मीच्या आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी एक सेवा म्हणून माझी विनंती आहे तुम्हाला की आपल्या या व्हिडिओला प्लीज प्लीज लाईक करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, बेलचं बटन दाबायला सुद्धा विसरू नका, ही विनंती आहे. चला तर मग सुरुवात करूया की मार्गशीर्ष गुरुवार पेसेल. मार्गशीर्ष महिना जो आहे तर या महिन्यामध्ये सुरुवातीला मी महत्त्वाची माहिती सांगते की या महिन्यामध्ये किती सण आहेत, किती महत्त्वाचे दिवस आहेत. मार्गशीर्ष महिना आहे तर हा श्री हरी विष्णूला समर्पित असतो, माता लक्ष्मीला समर्पित असतो. या महिन्यामध्ये जे जोडपं लक्ष्मी नारायणाची जोड्याने पूजा करतात त्या जोडप्यामध्ये 12 महिने हमेशा प्रेमाचं नातं घट्ट होतं आणि त्या जोडप्यामध्ये कधीही दरार पडत नाही. त्या जोडप्यामध्ये कधी पण तो जोडपा त्यांना समाजामध्ये मान आणि सन्मान मिळत असतो आणि त्या जोडप्याला हमेशा त्यांच्या कामामध्ये यश येतं आणि मेन म्हणजे दोघांमध्ये खूप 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 प्रेम वाढत जातं. म्हणून जोड्याने जो व्यक्ती महिला आणि पुरुष पती पत्नी जोड्याने लक्ष्मीनारायणाची दररोज मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज नाही झालं तर दर गुरुवारी किंवा दर शुक्रवारी मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष्मीनारायणाची जोड्याने मनोभावे श्रद्धेने पूजा करतो त्या जोडप्या एवढं सुखी जोडपं कोणतंच नसणार. कारण मार्गशीर्ष महिना आहे, या महिन्यामध्ये पती पत्नीनं शक्यतो भगवद्गीतेचा 15वा अध्याय रोज पठण करावा. त्याला फक्त 5 मिनटं लागतात. ही सेवा एवढी प्रभावी आहे, कारण या महिन्यामध्ये कोणतीही श्रीहरी विष्णूची सेवा केली तर त्याचा आपल्याला 1000 पट कोटीन कोटी परत फळ मिळत असतं, असं शास्त्र सांगत असतं. म्हणून मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवद्गीतेचा 15वा अध्याय फक्त 5 मिनिटाचा आहे, ते नक्की वाचन करावा. भगवद्गीताचा 15वा अध्याय तुम्हाला जर नाही वाचन झाला तर विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र जे आहे तर ते एक वेळा पठण करावे. तुम्ही केव्हाही करू शकता. संकल्प करायचा आणि संकल्प करून तुम्ही दररोज तुम्ही दिवसातून नाही वाचू शकला तर कमीत कमी तुम्ही श्रवणसुद्धा करू शकता. मनापासून तुमचं चित्त तिकडंच असलं पाहिजे. जर ते नाही झालं तर वाचू शकता. श्री हरी विष्णूचा रोज तुम्ही नित्य नेमाने एक माळ जप तर नक्कीच करू शकता. म्हणजे कोणतीही सेवा केली तर ती अपार होईल. या महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये पूर्ण महिन्यातून एक वेळेस तरी गंगा, यमुना, कावेरी, गोदावरी, कोयना कोणत्याही एका पवित्र नदीला जाऊन एकदा स्नान करावे. आपल्या आरोग्यासाठी हे एवढं चांगलं आहे. असं म्हणतात की गंगेला स्नान केल्याने पाप धुवून जातात. गंगेला स्नान केल्याने पाप धुतल्या जात नाही. आपलं मन स्वच्छ पाहिजेत, आपल्या याच्याने पाप घडलंच नाही पाहिजे. जसं ज्याचं कर्म आहे तसं तर किती कोटी लोकांनी एकच केलं असतं, आज पाप केलं असतं, दुसऱ्या दिवशी जाऊन गंगेला जाऊन स्नान केलं असतं, अशी तर लाईन लागली असती. असं काही नसतं. गंगेला स्नान करणं पवित्र मानलं जातं. पितृदेवांचा म्हणजे आपल्या पितृांचा आशीर्वाद मिळतो. मेन म्हणजे आपल्या आरोग्यावर कोणताही परिणाम असेल तर तो नष्ट होऊन जातं. आपलं मन आणि आपलं शरीर स्वच्छ होतं, हे हा एवढाच हेतू आहे. पण मार्गशीर्ष महिन्यामध्ये कधीही महिन्यामधून जसा वेळ मिळेल तसा एक वेळेस तरी कोणत्याही पवित्र नदीमध्ये स्नान करावं, हे मात्र खूप खूप शुभ मानलं जातं. दुसरी गोष्ट, या महिन्यामध्ये कसं चंपाषष्ठी आहे, म्हणजे आज म्हणजे खंडोबाची 6 दिवसाची नवरात्र, खंडोबाची नवरात्र असते मार्गशीर्ष महिन्यामध्ये. दत्त जयंती असते, मेन म्हणजे संकट चतुर्थी असते, विनायक चतुर्थी असते, नाताळ असतं हे, आणि गुरुवार महालक्ष्मी मातेचे गुरुवारचे हे व्रतसुद्धा असते. हे एवढे सण या महिन्यामध्ये आवर्जून पूजा केली जातात. असं वाटत असेल की ही किती वेगवेगळं बोलते, पण ही खूप महत्त्वाची माहिती आहे. आता जी महिला या सेवापैकी कोणतीही एक सेवा मार्गशीर्ष महिनाभर नित्य निर्माण करते त्या महिलाच्या जीवनामध्ये कोणतेही संकट असतील ते 100% नष्ट होतात. आता कोणतीही महिला मार्गशीर्ष महिन्यामधला पहिल्या गुरुवारची तिची सुरुवात करत असेल तर तिनं कसं करावं? मार्गशीर्ष महिन्याच्या बुधवारीच तुम्हाला आदल्या दिवशी माता म्हणजे गुरुवार व्रताची जे पोथी असते त्या पोथीमध्ये सुरुवातीच्या पानावर सर्व माहिती आहे, ती वाचून काढा. त्याच्यावर माता लक्ष्मीसाठी काय काय साहित्य लागतं, आज मार्केटमध्ये बरेच वेगवेगळ्या पद्धतीचे माता राणीचे मुकुटे आहेत. तुम्हाला नारळ आणायचं आहे, वेगवेगळ्या प्रकारची फुलं आणायची आहे. हे साहित्य सांगते, जे नवीन सुरुवात करतो त्यांनी पूजेचं साहित्य बुधवारी आणून ठेवायचं आहे. नारळ आणायचं, मुकुटा आणायचा आहे. मुकुटा नसेल तर तुम्ही नारळाला सुद्धा छान ब्लाऊज पिसानी सजवू शकता. आपल्या चॅनलवर मी व्हिडिओ टाकलेले आहेत, कशी साडी नेसवायची, कसं घटाला सजवायचं, कसं मुकुटा बसवायचा, हे व्हिडिओसुद्धा टाकलेले आहेत. आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता. तर जी महिला सुरुवात करत असते तिनं आदल्या दिवशी पूजेचं साहित्य सर्व जमा करायचं आहे आणि गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान करताना जर तुम्ही गंगेला दर गुरुवारी किंवा जाऊ शकत नाही तर आंघोळीच्या पाण्यामध्ये न विसरता प्रत्येक महिलांनी थोडं गंगाजल, थोडंसं गोमित्र, थोडीशी हळद न विसरता आणि थोडीशी पाण्यामध्ये तुरटी, ह्या 4 वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये प्रत्येक महिलांनी प्रत्येक गुरुवारी टाकल्याच पाहिजे. त्याचे अनुभव मी न सांगता तुम्ही स्वतः अनुभव घ्या. आंघोळीच्या पाण्यामध्ये गुरुवारी ह्या 4 वस्तू नित्य नियमाने तुम्ही टाका आणि आंघोळ झाल्यानंतर, स्नान झाल्यानंतर तुम्ही स्वतः त्याचा अनुभव घ्या, मी सांगत नाही आहे. तर ह्या 4 वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. एक लोटा भरून सूर्याला पाणी अर्घ्य द्यायचं आहे. त्याच्यानंतर सूर्याची पूजा झाली असेल, पूजा करून तुम्हाला सूर्याला एक लाल फूल किंवा पाण्यामध्ये काळे तीळ टाकून तुम्ही अर्घ्य दिलं तरी चालेल. मग सूर्याची पूजा झाली की तुळशी मातेची पूजा करायची आहे. तुळशी मातेची पूजा झाली, आपले रोजचे सगळे कामं आटपले की देवपूजा, आपली इष्टदेवतांची, ग्रामदेवतांची, कुलदेवतांची पूजा झाली की एक आपल्या ज्या ठिकाणी देवघराच्या बाजूला तुम्हाला लक्ष्मी मातेच्या व्रत करायचं आहे, पूजा मांडणी करायची आहे, ती जागा स्वच्छ गोमित्र थोडं टाका, गंगाजल टाका, ती जागा स्वच्छ पुसून घ्या. मग त्याच्यावर चौरंग मांडा, चौरंगाच्या खाली एक स्वास्तिक मांडा, स्वास्तिक काढा, हळदी कुंकू फूल वाहून स्वास्तिकची पूजा करा. त्या चौरंगावर एक लाल कपडा टाका, त्याच्यावर मध्यभागी तांदूळ टाका. तांदूळ टाकल्यावर एक कलश, छान कलश ठेवा. त्या कलशामध्ये दुर्वा, सुपारी, पान, विड्याची पान, एक पैशाचं नाणं, थोड्या अक्षदा, हळदी कुंकू आणि एक फूल टाकायचं आहे, नारळ ठेवायचा आहे. छान त्या घटाला तुम्ही सजू शकता, तुम्ही मुकुटा लावू शकता ना तर त्या घट नारळालाच तुम्ही डोळे, नाक, डोळे असं माता लक्ष्मीचं स्वरूप तयार करू शकता. असा घट झाल्यानंतर घटाच्या बाजूला माता लक्ष्मीचा एक फोटो किंवा मूर्ती ठेवू शकता. त्याच्यानंतर श्रीयंत्र ठेवू शकता. त्याच्यानंतर न विसरता प्रत्येक गुरुवारी महिलांनी माता लक्ष्मीच्या प्रिय असलेल्या कवड्यांच्या पूजा, कवड्या तिथं पूजेमध्ये ठेवायच्या, कवड्याची पूजा करायची, खूप खूप शुभ मानलं जातं. न विसरता कवड्या नसतील तर बुधवारी घेऊन यायच्या, कवड्यांची पूजा करायची. सर्वप्रथम गणपती बाप्पाची पूजा करून, कारण त्या दिवशी विनायक चतुर्थी आहे, पहिल्याच गुरुवारी विनायक चतुर्थी आहे. तर गणपती बाप्पाची रोजच्या पूजेमध्ये तर पूजा होती, तरी पण चौरंगावर गणपती बाप्पाची पूजा करून स्मरण करून त्यांच्या आशीर्वादाने लक्ष्मी व्रताची ही सुरुवात करायची. सर्वात पहिले जर तुम्ही ही नवीन सुरुवात करत असेल तर तुम्हाला हातावर म्हणजे पूजेला बसायच्या सुरुवातीला तुम्हाला हातावर थोडे तांदूळ घ्यायचं किंवा पूर्ण सर्व म्हणजे सकाळी जेव्हा स्नान केलं, सूर्याला तुम्ही अर्घ्य दिलं, तेव्हा देवघराच्या समोर आपल्या जेव्हा पूजा करतो तेव्हा आसन घ्यायचं आणि देवघराच्या देवा मंदिराच्या समोर बसून आपल्याला एक आपल्या उजव्या हातामध्ये थोडे अक्षदा घ्या, त्या अक्षदावर हळदी कुंकू थोडं एखादं फूल घ्या आणि दुसरा हात त्याच्यावर ठेवून आपल्याला संकल्प बोलायचा आहे की मी या या गोत्रातली आहे, माझं हे हे नाव आहे, मी या या कुळामध्ये माझा जन्म झालेला आहे आणि या कुळात माझं आपलं संपूर्ण नाव सांगायचं आहे आणि माता राणीला म्हणायचं आज मार्गशीर्ष महिन्यातली सुरुवात आहे आणि आज मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार मी माझी पहिल्या गुरुवाराचं व्रत करण्याचा संकल्प घेते आणि जी काही तुमची मनोकामना आहे सर्व तुमचं नाव, गाव, राहण्याचं ठिकाण, गोत्र, परत तुम्ही कोणत्या याच्यामध्ये कुलाचारामध्ये तुमचा जन्म झालेला आहे सगळं सांगायचं. त्याच्यानंतर तुम्ही संकल्प घ्यायचा की अशी अशी माझ्या मनामध्ये एक इच्छा आहे, ती बोलायची आहे माता राणीला आणि मला आशीर्वाद द्या आणि मला शक्ती द्या आणि माझं मन एवढं म्हणजे असं शांत ठेवा, प्रसन्न ठेवा, माझ्या तोंडातून अपशब्द निघू देऊ नका. या सर्व गोष्टीसाठी मला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. असा हातामध्ये अक्षता घेऊन हे सगळे शब्द बोलायचे आहे, संकल्प बोलायचा आहे. संकल्प जेव्हा बोललात तेव्हा आपल्या कुलदेवीचं दर्शन घ्या. कुलदेवत म्हणजे आई आपली कुलदेवी तुळजाभवानी माता किंवा तुमची जी कुलदेवी असेल तिचं नाव घ्या, तिचं स्मरण करा. मग आपले कुलदैवत खंडोबाचं स्मरण करा. मग आपल्या घरामध्ये इष्टदेवता, ग्रामदेवता आणि आपल्या घरातले जे मोठे आई वडील सासू सासरे असतील त्यांच्या पाया पडा, हा संकल्प घ्या. आणि हे तांदूळ जे आहे ते देवघरामध्ये गणपती बाप्पाच्या किंवा महालक्ष्मी मातेच्या समोर चरणावर ठेवा. हा झाला गुरुवारचा सुरुवात करण्याचा पहिल्या दिवसाची अशी सुरुवात करायची. मग दर गुरुवारी हा संकल्प करायची गरज नाही. संकल्प करायचा, व्रत करण्याचं देवाच्या समोर मान्य करून घ्यायचं आणि मग व्रताला सुरुवात करायची. मग पूजा मांडणी झाल्यानंतर तुम्हाला धूप दीप जे काय तुपाचा दिवा, एक गाईचा शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तेलाचा दिवा असेल तर डाव्या बाजूला ठेवायचा, तुपाचा दिवा असेल तर उजव्या बाजूला ठेवायचा आहे. एक पोथी जे माता लक्ष्मीचं व्रत गुरुवारची पोथी असते ती मनोभावे श्रद्धेनं ती पूजा करायची आहे. श्रद्धेनं कोणतीही पूजा केली तर त्याचं फळ शीघ्र आणि आपल्याला हे गुरुवारचा जे उपवास आहे का हे लक्ष्मीनारायणाची प्राप्ती आपल्या सुखी संसारामध्ये सुख प्राप्त होण्यासाठी हे व्रत केलं जातं. पण ते व्रत मनोभावे केलं जातं. तर मनोभावी हे व्रत करायचं, पोथी वाचायची, दिवसभर उपवास करायचा. आता उपासाला काय खावे? उपासाला तुम्ही दिवसभर दूध पिऊ शकता. दुधाची म्हणजे साबुदाणा भिजत घालून तुम्ही साबुदाण्याची बिना मिठाची खीर खाऊ शकता.
फळंसुद्धा खाऊ शकता, फळांचं ज्यूससुद्धा पिऊ शकता. बिना मिठाचं तुम्ही दिवसभर उपवास करू शकता आणि रात्री गोडाचा कोणताही नैवेद्य केला तर माता राणीला तुम्हाला अर्पण करून परत पूजा आरती करून नैवेद्य माता राणीला दाखवून उपवास सोडू शकता. आणि न विसरता जे बताशे, जे गोड लाह्या असतात, बताशे असतात आणि जे गोड कुरमुरे असतात ते न विसरता माता राणीच्या जसं दिवाळीला आपण आणतो तसे या गुरुवारीसुद्धा लक्ष्मी मातेच्या पूजेमध्ये आवर्जून असायला पाहिजेत. हा नैवेद्य ठेवायलाच पाहिजेत, कारण माता राणीला गोड फुटाणे खूप प्रिय आहेत, बताशे पण खूप प्रिय आहेत. तर हे लाहे हे जे मार्केटमध्ये भेटतात तर हा प्रसाद न विसरता आणायला पाहिजेत. मग आरती करावी, मग माता राणीला अर्पण केला नैवेद्य सगळ्यांनी परिवाराने एकत्र बसून तो प्रसाद म्हणून खावावा. माता राणीचा मनोभावे आशीर्वाद घ्यावा. माता राणीच्या त्या दिवशी म्हणजे न विसरता दिवसातून श्री सुक्तम ही सेवा करायलाच पाहिजे. श्री सुक्तमचा एक वेळेस पाठ करायला पाहिजेत, सायंकाळच्या वेळी करा किंवा सकाळी करा. परत विष्णू सहस्रनामाचा एक पाठ करायला पाहिजेत, कारण हा महिना असं म्हणतात की या महिन्यामध्ये माता लक्ष्मी पृथ्वीवर येत असते आणि ज्या घरामध्ये माता लक्ष्मीची मनोभावे पूजा केली जाते तिथं माता लक्ष्मी टिकून राहते, तिथं ती मुक्कामी राहते आणि तिथं स्थिर राहते. ती कधीही त्या घरामध्ये अशी पाठ फिरवत नाही आहे, ती तिथंच तिचं एक स्थान बनवत असते, असं शास्त्र आधारित ही माहिती आहे. म्हणून मनोभावे ही अशा प्रकारे पूजा करायची आहे. आणि गुरुवारच्या दिवशी पाण्याच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला ह्या 4 वस्तू सांगितलेल्या टाकायच्या आहे. नवीन गुरुवार कोणी करत असेल तर अशा प्रकारे करायचं आहे. जर तुमची मासिक पाळी असेल आणि मासिक पाळी आहे आणि तुम्ही नेहमी व्रत करत असेल आणि पहिल्याच गुरुवारी तुम्ही मासिक पाळीमध्ये अटकलं असाल किंवा तारीख आली असेल किंवा गुरुवारच्या दिवशी सगळं सामान तुम्ही आधीच आणलेलं आहे आणि गुरुवारच्या दिवशी मासिक पाळी आली तर तुम्हाला हे व्रत खंडित न करता एखादी शेजारीन किंवा घरातली एखादी मुलगी असेल आपली किंवा शेजारीन असेल, मैत्रीण असेल, आई सासू कोणाकडून पण त्यांना व्रत करायच्या पहिले पहिले स्नान करायला लावायचं. स्नान करून आपण बाजूला बसून थोडा अंतरावर बसून सगळ्या वस्तू त्यांना सांगून त्यांच्याकडून पोथी आणि हे व्रत पूजेची मांडणी करून पोथी वाचून नैवेद्य अर्पण करून स्वतः ती पोथी ऐकायची आहे आणि मनातल्या मनात माता राणीचं स्मरण करायचं आहे, माता राणीचा जप करायचा आहे. हे असं तुम्हाला व्रत न खंडित करता तुम्हाला हे व्रत कुणाकडून पण करून घ्यायचं आहे. असं नाही समजायचं की आता पाळी आलेली आहे मला, मी कसं करणार, ते खंडित नाही करायचं आहे, ते सुरूच ठेवायचं आहे. तर हा सुद्धा हा प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह झालेला आहे. दुसरी गोष्ट, या दिवशी विनायक चतुर्थी आहे, तर विनायक चतुर्थीच्या दिवशी पण तुम्हाला गणपती बाप्पाच्या भरपूर जेव कोणत्या ना कोणत्या तुम्हाला ज्या मनामध्ये काही संकट असतील, आपल्या मुलांबद्दल काही संकट म्हणजे विघ्नहर्ता जो आहे तो विनायक चतुर्थीचा दिवस आहे, तो गणपती बाप्पाच्या पण तुम्ही भरपूर सेवा करू शकतात. हा दिवस जो आहे तो खूप पवित्र आणि शुभ, कारण हा महिनाच पवित्र आणि शुभ मानला जातो.
तर या महिन्यामध्ये जेवढ्या होतील तेवढ्या सेवा करा. सुरुवात गुरुवारची कशी करायची ती सांगितलेली आहे. मासिक धर्म आला तर कशी पूजा करावी ही सांगितलेली आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये न विसरता ह्या 4 वस्तू टाकायच्या आहे. आणि दर गुरुवारी महिलांनी पिवळ्या रंगाची किंवा लाल रंगाची साडी परिधान करावी. हातात लाल किंवा दर गुरुवारी कोणते कपडे घालावे, कोणत्या रंगाचे कपडे घालावे. दर गुरुवारी प्रत्येक महिलांनी लाल रंगाची साडी, पिवळ्या रंगाची साडी किंवा हिरव्या रंगाची साडी परिधान करावी. हे तिन्ही रंग जे आहेत, हे पिवळा रंग श्रीहरी विष्णूला खूप प्रिय आहे, लाल रंग माता राणीला प्रिय आहे आणि हिरवा रंग पण माता राणीला प्रिय आहे. आपण जेवढं स्वच्छ आणि पवित्र असू तेवढं आपल्याला प्रसन्न वाटेल आणि आपण प्रसन्न वाटेल तर आपली सेवासुद्धा खूप शुभ आणि प्रसन्नतेनं ती सेवा पार पडेल आणि माता राणीला लवकरात लवकर ती रुजू होईल आणि त्याचं फळसुद्धा आपल्याला चांगलं मिळेल. तुम्ही लाल, पिवळा आणि हिरव्या या तिन्ही रंगापैकी कोणताही रंग एक वापरू शकता. पंजाबी ड्रेस घालू शकता किंवा साडीसुद्धा घालू शकता. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही जसं त्याच्यामध्ये तुम्ही हे आहेत तसं घालू शकता. दुसरी गोष्ट, हिरव्या रंगाच्या न विसरता बांगड्या हातामध्ये घाला. जोडवे नसतील तर जोडवे घाला. मंगळसूत्र तर हर महिला आपल्या याच्यामध्ये घालतच असते, त्याचा काही प्रश्नच नाही. पण माहिती असेल तुम्हाला तरी पण चुकून काही काही नवीन लग्न झालेल्या मुलींना जर माहिती नसेल तर ही माहिती दिली. तर या व्हिडिओमधली ही माहिती आवडली असेल तर प्लीज प्लीज एक माता राणीची सेवा म्हणून प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर प्लीज एक लाईक करा, शेअर करायला विसरू नका, कारण ही पण एक सेवाच आहे. लाईक करणं आणि शेअर करणंसुद्धा एक तुमच्यापासून एक सेवाच होईल. या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री.